shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 8 जानेवारी, वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहेत जया एकादशी. एकादशी तिथी ही भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. भगवान विष्णूंच्या उपासनेसाठी हा दिवस खूप विशेष मानला जातो. जया एकादशीचं व्रत दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशीच्या दिवशी केले जाते. जया एकादशीचं व्रत केल्याने आरोग्याचे वरदान मिळते आणि जीवनातील सर्व पाप त्रासांपासून मुक्ती मिळते. पितरांसाठी हे व्रत केल्याने त्यांना पुण्यफळ मिळते. पितृ हे प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने घराची भरभरून प्रगती होते. प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. जया एकादशी ही सुख समृद्धीसाठी आणि इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते. त्यामुळे या दिवशी व्रतासोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या जया एकादशीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण तुळशीला अर्पण करा ही एक वस्तू. 24 तासात घरात चहूबाजूने पैसा येऊ लागेल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन कर्जमुक्ती होईल. तर अशी कोणती वस्तू तुळशीला अर्पण करायची आहेत, कोणत्या वेळेत करायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. उद्या अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की एकादशीच्या दिवशी तुळशीची पूजा करायला खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी आपण जे व्रत करतो तर हे व्रत तुळशीची पूजा केली नाही तर ते व्रत देखील पूर्ण होत नाही, इतकं महत्त्व तुळशीला दिले जाते. तसेच तुळशीच्या पानांशिवाय भगवान विष्णूंची पूजा देखील अपूर्ण ठरत असते आणि म्हणून या दिवशी तुळशी संबंधित आपण काही उपाय जर केले तर या दिवसाचं महत्त्व हे आपल्याला प्राप्त होतं. तुळस ही वनस्पती अतिशय पवित्र आणि शुभ मानली जाते. प्रत्येक घरासमोर तुळस ही आवर्जून लावलेली दिसते. असं मानलं जातं की दररोज सकाळी तुळशीच्या रोपाला पाणी घातल्याने घरात सुख समृद्धी नांदत असते.
धार्मिक विधी किंवा लहानपासून ते मोठ्यांपर्यंत सर्व प्रकारच्या पूजेमध्ये तुळशीचा वापर हा केला जातो. वास्तुशास्त्रानुसार असं मानलं जातं की तुळशीचं रोप हे घरात ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा ही वाढत असते. तसेच जर आपल्या घरामध्ये तुळस असेल तर आपल्या घरावर कधीही वाईट संकट, विघ्न हे येत नाही. जेव्हा आपण आपल्या तुळशीची अगदी लहान मुलांप्रमाणे काळजी घेत असतो, परंतु अचानक तुळस जर वाळून गेली, सुकून गेली तर असं म्हटलं जातं की आपल्या कुटुंबावर येणारं संकट जे आहे तर ते माता तुळशीने स्वतःवरती घेतले, परंतु आपल्या कुटुंबावर कोणतेही संकट, विघ्न हे येऊ दिले नाही. इतकं महत्त्व या तुळशीला दिले जाते. आणि या एकादशीच्या दिवशी या तुळशी संबंधित आपण जे काही उपाय करतो त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. जर घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असेल, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, तसेच घरामध्ये आलेला पैसा हा टिकत नसेल, कोणत्या आणि कोणत्या कारणातून पैसा हा घरातून निघून जात असेल, म्हणजेच लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न आहे परंतु तुमच्याकडे स्थिर नाही. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी जितकं महत्त्व दिलं जातं तितकंच लक्ष्मी स्थिर ठेवण्यासाठी सुद्धा दिले जाते. तसेच तुमच्यावरती एखादं कर्ज असेल, मग कर्ज हे घराचं असेल, गाडीचं असेल किंवा इतर कुठलंही कर्ज तुमच्यावरती असेल आणि त्या कर्जातून तुम्हाला लवकरात लवकर मुक्ती हवी असेल किंवा घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही टिकत नसेल, सतत अडचणी अडथळे येत असेल, वाद होत असेल तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. भगवान श्रीहरी विष्णूंना तुळशीपत्र, त्याचबरोबर पिवळी फुलं, पिवळ्या रंगाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे, तीळ देखील अर्पण करायचे आहेत आणि यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये तुम्हाला एक शुद्ध गाईतुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दुहेरी कापसाची वात लावायची आहेत आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत. यानंतर हळद, कुंकू आणि अक्षता तुम्हाला घ्यायच्या आहेत. तसेच तुम्हाला जो लाल पिवळ्या कलाव्याचा धागा असतो तर तो घ्यायचा आहे आणि त्या कलाव्याच्या धाग्यामध्ये तुम्हाला 11 लवंगा बांधायच्या आहेत. ज्या फुलाच्या अखंड लवंगा असतात तर त्या 11 लवंगा तुम्हाला त्या लाल पिवळ्या धाग्यामध्ये बांधायच्या आहेत आणि त्याची एक माळ तुम्हाला तयार करायची आहे. यानंतर या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीपाशी जायचं आहे. गेल्यानंतर सर्वप्रथम तिथे हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याखाली तुम्हाला तांदळाचं किंवा फुलाचं आसन द्यायचं आहे आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे.
यानंतर तुळशीला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत आणि ही जी माळ आपण घेतलेली आहे तर ही माळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि तिथे बसून आपल्याला 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि ही लवंगांची माळ तुळशीच्या मुळापाशी तुम्हाला ठेवून द्यायची आहे. या दिवशी तुळशीला स्पर्श केला जात नाही, तुळशीची पानं तोडली जात नाही, तुळशीला जल देखील अर्पण केलं जात नाही. म्हणून हा जो उपाय आहे तर हा आपल्याला दुरूनच करायचा आहे, तुळशीला चुकूनही स्पर्श जो आहे तर तो करायचा नाही. यानंतर ना तुळशीला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना सुद्धा याच मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तसेच थोडेसे चिमूटभर पांढरे तीळ हातामध्ये घ्यायचे आहेत आणि ते तीळ देखील तुम्हाला तुळशीच्या मुळापाशी अर्पण करायचे आहेत. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला माता तुळशीला तुमच्या घरातील आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी, घरातील सर्व संकट अडथळे दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. वास्तुशास्त्रानुसार असं म्हटलं जातं की या दिवशी हा उपाय जर आपण केला तर घरातील अनेक दोष दूर होऊन घरात सुख समृद्धी ही नांदत असते. जर घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्ही अजिबात करू नका. घरातल्या स्त्रीला मासिक धर्म असेल तर घरातील कोणताही सदस्य हा जो उपाय आहे तर हा करू शकतो, परंतु घरातल्या स्त्रीला काहीच अडचण नसेल तर हा उपाय घरातल्या स्त्रीने करावा. कारण जेव्हा घरातली स्त्री ही काही उपाय करते तेव्हा ते खूप प्रभावी ठरत असतात, कारण घरातल्या स्त्रीला लक्ष्मीच मानलं जातं आणि जेव्हा घरातली लक्ष्मी हे उपाय करते तेव्हा त्या उपायांचा आपल्याला खूप अधिक पटीने फळं प्राप्त होते. तसेच या दिवशी भगवान विष्णूंना देखील तुम्हाला तुळशीपत्र हे आवर्जून अर्पण करायचं आहे. जो व्यक्ती दर एकादशीला तुळशीपत्र भगवान विष्णूंना अर्पण करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी आपण व्रत नाही केलं तरीही चालेल, परंतु या दिवशी आपण काही प्रभावी उपाय जर केले तर या दिवसाचं महत्त्व आपल्याला या उपायातून प्राप्त होत असतं. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.